नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार, उद्या आहे पिठोरी अमावस्या. अमावस्या असल्यानंतर आपण आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी किंवा आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी अमावस्या हा जो दिवस आहे तर तो सगळ्यात उत्तम दिवस मानला जातो. पण बऱ्याच जणांना अमावस्या म्हटलं की भीतीचा दिवस असे वाटत असते, पण त्या दिवशी भीतीचा दिवस नसून आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करण्यासाठी किंवा घरामध्ये इतर काही अडचणी असतील, घरामध्ये नकारात्मकता असेल तर उपाय करण्यासाठी हा दिवस सगळ्यात उत्तम मानला जातो. त्यामुळे मग आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा मुलांची प्रगती होत नसेल, मुलं खूप नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत पण त्यामध्ये सतत काही ना काही अडचणी येत असतात, तर त्यावेळेस मग आपल्याला संध्याकाळी घरातून काही वस्तू बाहेर फेकायच्या आहेत, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची प्रगती होते, घराची प्रगती होते, घरातील जे दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य नष्ट होते. तर ती कोणती वस्तू आपल्याला आजच्या दिवशी फेकायची आहे तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता बरेच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये ज्या अडचणी निर्माण होत असतात तर आपल्याकडून पूर्वजांचे म्हणा किंवा आपल्या पितरांचे तर्पण करण्यामध्ये काही चुका घडल्या असतील किंवा पिंडदान करत असताना काही अडचणी आल्या असतील किंवा श्राद्ध घालत असताना कोणत्या ना कोणत्या अडचणी आल्यानंतर आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, संकटे सतत काही ना काही अडचणी घरामध्ये निर्माण होत असतात. आता काही सेवा आपण उपाय म्हणा किंवा काही सेवा करणे महत्त्वाचे असते. तर आपल्याला जर काही सेवा उपाय इतर दिवशी करणं शक्य होत नसेल तर अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचं आहे, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले जे पूर्वज आहेत तर पृथ्वीवरती फिरत असतात. म्हणून मग आपल्या पूर्वजांसाठी आपल्याला एक दिवा पण लावायचा आहे आणि दही भाताचा पण नैवेद्य ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या घरातील नकारात्मकता घालवण्यासाठी किंवा आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी त्यांचा मंत्र म्हणायचा आहे, म्हणजेच की ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा आहे. किंवा तुम्हाला तुमच्या पूर्वजांचं नाव माहिती असेल तर तुम्ही त्यांचं नाव घेऊन पण नामस्मरण करू शकता. बरेच वेळा काय होतं की आपण फक्त देवांच्या सेवा करत असतो आणि आपल्या पूर्वजांच्या सेवा आपल्याकडून होत नाहीत. म्हणून मग अमावस्येच्या दिवशी आपल्या पूर्वजांच्या सेवा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. म्हणून मग आपल्याला आपल्या पूर्वजांची सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील ज्या पण काही अडचणी आहेत त्या तर दूर होतच असतात आणि मुलांवरती जे संकटे येत असतात ते संकटे पण दूर होत असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, दरवाजावरती म्हणा किंवा घराच्या बाहेर सगळीकडे गोमूत्र टाकून थोडंसं पाण्यामध्ये ते पाणी घराबाहेर शिंपडायचं आहे, घरामध्ये पण शिंपडायचं आहे ते जे पाणी आहे तर तशा पद्धतीचं. नंतर मग आपल्याला काय करायचं आहे, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे, कारण की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी म्हणून आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत, घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. आता आपल्या पितरांची पूजा केली तरच मग आपल्या घरातील पितृदोष हा नष्ट होतो. तर मग त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता घरामध्ये जर सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल तर घराला जे लागलेले दोष आहेत त्यामुळे मग ह्या अडचणी निर्माण होत असतात घरामध्ये. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला पांढरे 5 फुलं टाकायची आहेत आणि हे जे पाणी आहे तर घराच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेला आपल्याला हे जे पाणी आहे तर अर्पण करायचं आहे. आता दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांसाठी मानली जाते, त्यामुळे मग दक्षिण दिशेकडे जल अर्पण करायचं आहे. यामुळे काय होते की आपल्या घराला जे दोष लागले आहेत तर ते दोष दूर होत असतात आणि आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, आपल्याला आपल्या पूर्वजांचा चांगला आशीर्वाद मिळत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे की आता एक शेणाची गौरी घ्यायची आहे आपल्याला. आता ही गौरी कुठे भेटेल तर जिथे कुठे पूजेचं वगैरे साहित्य भेटतं तुम्हाला ही गौरी शेणाची सहज उपलब्ध होईल. आणि त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावरती थोडंसं तूप टाकायचं आहे, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि हा जो उपाय आहे शेणाच्या गौरीचा, तर हा उपाय आपला घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती म्हणजेच की घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या उंबरठ्यावरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला शेणाच्या गौरीवरती टाकायच्या आहेत आणि ह्या वस्तू आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती जाळायच्या आहेत. घरातील अडचणी दूर होतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातील व्यक्तीमध्ये जे नकारात्मकता आहे, व्यक्तीतील आजारपण आहे, ते आजारपण पण दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल किंवा नकारात्मक बोलत असेल तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यात पण आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे आणि ते जे पाणी आहे तर स्नान करण्यासाठी द्यायचं आहे. आणि यामुळे काय होईल की त्या व्यक्तीचा पितृदोष दूर होतो, त्या व्यक्तीतील नकारात्मकता निघून जाते. म्हणून मग आपल्याला हे जे असे उपाय आहेत तर अमावस्येच्या दिवशी आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर आपल्या मुलांवरून ज्या वस्तू आपल्याला उतरवून टाकायच्या आहेत तर त्या वस्तू आपल्याला संध्याकाळी उतरवून टाकायच्या आहेत. मुलांवरून म्हणा किंवा घरावरून आपल्याला ह्या वस्तू उतरवून टाकायच्या आहेत. हा उपाय करत असताना लहान मुलं असतील किंवा मोठे मुले असतील, मुली असतील, यांच्या सगळ्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय संध्याकाळी करायचा आहे आपल्याला. दक्षिण दिशेला चेहरा येणार नाही अशा पद्धतीने म्हणजे अशा ठिकाणी मुलांना बसवायचं आहे आणि चिमूटभर आपल्याला काय करायचं आहे, मोहरी घ्यायची आहे आणि थोडीशी तुरटी घ्यायची आहे आणि लाल सुक्या मिरच्या ज्या असतात तर त्या 5 किंवा तुम्ही 3 ह्या मिरच्या घेऊ शकता. आता मुलांवरती जर तुमच्या नजर दोष असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे आपल्याला, तुरटी आणि लवंग ह्या ज्या आहेत तर ह्या 5 घ्यायच्या आहेत आणि एका प्लेटमध्ये किंवा तुम्ही एखाद्या कागदामध्ये ह्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि मुलांवरून काय करायचं आहे, 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे मुलांवरून आणि म्हणायचं आहे की येणाऱ्या जाणाऱ्यांची इडापिडा दूर होऊ दे, मुलांचे जे संकटे आहेत तर ते संकटे दूर होऊ दे असं म्हणायचं आहे. आणि त्या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू मग आपल्याला घरातच जाळून टाकायचे आहेत. आता जर तुम्हाला घरामध्ये जाळायला जमत नसेल तर तुम्ही मग घराबाहेर पण ह्या वस्तू टाकू शकता. पण ह्या वस्तू घराबाहेर टाकत असताना त्यावरती कुणाचा पाय पडणार नाही किंवा कोणाच्या घरापुढे पडणार नाही या गोष्टीची काळजी घेऊनच आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत तर त्या वस्तू टाकायच्या आहेत. किंवा मग तुम्ही घराबाहेर पण ह्या वस्तू जाळू शकता. आता जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील किंवा घरातून लांब राहत असतील दुसऱ्या गावी, तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, मग चारही दिशेला ह्या ज्या वस्तू आहेत आपल्या हातामध्ये घेऊन मग चारही दिशेला उतरवायच्या आहेत आणि मग ह्या वस्तू घरामध्ये जाळून टाकायच्या आहेत. तर असा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यामुळे काय होईल की आपल्या घरातील मुलांची तर प्रगती होतच असते, तर घराची पण प्रगती होते. मुलांची जी नजरबाधा असेल, इडापिडा असेल किंवा मुलगा आजारी वगैरे असेल तर त्या मुलांचं आजारपण दूर होण्यासाठी पण मदत होत असते. म्हणून मग ह्या ज्या वस्तू आहेत तर आपल्याला आवर्जून मुलांवरून उतरवून टाकायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. आता काळे तीळ आपल्या पूर्वजांना सगळ्यात जास्त प्रिय असतात असे म्हटले जाते. म्हणून मग आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर घराच्या मुख्य दरवाजावरून आपल्याला 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे आणि घराच्या दक्षिण दिशेकडे म्हणजे घराबाहेर गेल्यानंतर दक्षिण दिशेकडे हे जे काळे तीळ आहेत तर घराच्या दक्षिण दिशेकडे टाकायचे आहेत. तर यामुळे काय होईल की आपले पूर्वज आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्याला चांगला मिळेल. म्हणून मग हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातील जे दारिद्र्य आहे तर ते दारिद्र्य नष्ट होते, घराची म्हणा मुलांची प्रगती होते, मुलांवरती जे संकट येत असतील, विघ्न येत असतील तर ते विघ्न पण दूर होण्यासाठी मदत होते. म्हणून मग आपल्याला हा असा उपाय करायचा आहे. हा उपाय करत असताना आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तो उघडा ठेवूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. ज्यांना दरवाजा उघडा ठेवून उपाय करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी घराच्या ज्या खिडक्या आहेत तर त्या खिडक्या तरी उघड्या ठेवायच्या आहेत. आता ज्या महिलांना मासिक धर्म असेल तर त्या महिलांना हा उपाय करता येणार नाही. त्यावेळेस तुम्ही पुढील महिन्यात जी अमावस्या येईल त्यावेळेस पण तुम्ही हा उपाय करू शकता. आता तुमच्या घरामध्ये सतत अडचणी येत असतील तर तुम्ही प्रत्येक अमावस्येला हे जे असे उपाय आहेत तर हे उपाय केल्यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होतात, घरातील दारिद्र्य नष्ट होते, घराची मुलांची प्रगती होण्यासाठी मदत होते. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.